आतापर्यंत कोणी न सांगितलेला आपल्या देशाचा, अखंड भारत देशाचा 2000 वर्षाचा इतिहास पटापटा सांगतो, थोडंसं लक्ष देऊन ऐका. आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जात होतं. किती? सात नावाने. जम्बूद्वीप, हिमवर्ष, आजनावर्ष, आर्यव्रत, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला, ज्याचं नाव आहे चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राटाच्या नंतर इसवी सन पूर्व संपलं आणि इसवी सन सुरू झालं. या भारत देशामध्ये 100 पासून शके संवत्सर सुरू झालं. जे हिंदू धर्माचं पंचांग असतं त्याच्यावरती शके लिहिलेलं असतं. इसवी सन आणि शके याच्यामध्ये 78 वर्षाचा फरक असतो. या भारत देशामध्ये 320 साली उज्जैनचा राजा, राजा भर्तृहरी आणि त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य, तो भारत देशाच्या गादीवरती राजा म्हणून बसला. आपल्या भारतामध्ये 712 साली सगळ्यात पहिले मोठे आक्रमण अरबांनी केले. या भारत देशामध्ये 946 साली चोल साम्राज्याला सुरुवात झाली आणि राजाराम नावाचा राजा झाला. या भारत देशामध्ये 1001 मध्ये महम्मद गजनीने आक्रमण केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. याच महम्मद गजनीने 1025 मध्ये, ऐका बरं का, गुजरातवरती, सुरतवरती आक्रमण केले आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सोरटी सोमनाथाचे मंदिर लुटण्यात आले. आपल्या भारताचा इतिहास आहे. भारतामध्ये 1177 साली अजमेर या ठिकाणी सम्राट पृथ्वीराज चव्हाण नावाचा राजा झाला, त्याला इतिहासामध्ये तिसरा नर म्हणून ओळखण्यात येत होते. 1191 मध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली, ज्याला तराईची लढाई म्हणतात. त्या लढाईमध्ये सम्राट पृथ्वीराज चव्हाण यांना पूर्ण अफगाणिस्तानला नेलं आणि त्यांचे डोळे फोडण्यात आले. आपल्या भारताचा इतिहास आहे. 1236 साली दिल्लीच्या गादीवर प्रथम एक स्त्री बसली, जिचं नाव आहे रजिया सुलताना. 1275 साली वारकरी संप्रदायाचा त्यांनी पाया रचला. त्या संत सम्राट ज्ञानेश्वर माऊलीचा जन्म याच महाराष्ट्रभूमीमध्ये झाला. हा सुद्धा आपल्या भारताचा इतिहास आहे. आता लक्ष देऊन ऐका. या भारत देशामध्ये 1290 साली जलालउद्दीन खिलजीने खिलजी वंशाची स्थापना केली आणि 1296 साली त्याच्या सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणीबरोबर लग्न केलं. त्याचं नाव आहे अल्लाउद्दीन खिलजी. याच अल्लाउद्दीन खिलजी पासून मुस्लिम समाजामध्ये भावकीच्या मुलीबरोबर लग्न करण्याची दुर्दैवी प्रथा सुरू झाली. हा भारताचा इतिहास आहे. 1351 साली फिरोजशाह नावाचा राजा दिल्लीच्या गादीवरती बसला. 1459ला गुरु नानक यांचा जन्म झाला. 1498ला भारतामध्ये प्रथमच पोर्तुगीज आला, ज्याचं नाव वास्को डी गामा. कधीतरी नाव ऐकलं असेल. आपल्याला शिकवलं वास्को डी गामा पोर्तुगीज होता, पर्यटक होता, पण ऐका, तो सगळ्यात मोठा भामटा चोर होता. कारण भारतातून परत जाता वेळेस त्यांनी 153 सोन्याने भरलेले जहाज लुटून नेले होते. या ठिकाणी 14वं शतक संपलं, 15व्या शतकाला सुरुवात झाली. आता ऐका, 1526 साली अफगाणिस्तानमधून बाबर आला. बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला, दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. हाच बाबर 1528 साली अयोध्येला राम मंदिरामध्ये गेला, त्यांनी जाऊन त्या ठिकाणी नमाज पाडला, म्हणून त्याच्या नावाने त्या ठिकाणी बाबरी मस्जिद तयार झाली 1530 साली. 1556ला हुमायून मेला, बाबर मेला, बाबरचा मुलगा अकबर राजा झाला. 1576 साली अकबर राणा प्रताप यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं, ज्याला इतिहासामध्ये हल्दी घाटी युद्ध म्हणतात. ज्या युद्धामध्ये कोण हरला आणि कोण जिंकला याचा शोध अजून इतिहासकार लागला नाही. आणि 15व्या शतकाच्या शेवटी शेवटी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं घडलं. तो दिवस होता, तो दिवस होता 12 जानेवारी 1598 साली. आणि याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये लखोजी जाधव यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं. त्यांचं नाव आहे जिजाऊ आई साहेब. 1598 साली जिजाऊ आई साहेबांचा जन्म झाला. 1599 साली ईस्ट इंडिया कंपनी स्थापना झाली. 1605 साली जहागीर मेला, जहागीरचा मुलगा शहाजहां राजा झाला. ज्यांनी भगवान शंकराचं, पुराव्यासहित बोलतो, ज्यांनी भगवान शंकराचं तेजो महालय नावाचं मंदिर फोडलं, तिथं त्याचे 8 नंबरची बायको औरंग्याची बाई मुमताज गाडली आणि ताजमहल नावाचं थडगं बांधून ठेवलं. आणि 16व्या शतकाला सुरुवात झाली. 16व्या शतकाच्या मध्यंतरी या देशामध्ये मराठा साम्राज्याचा उदय झाला, कारण त्यावेळेला एका धगधगीत सूर्याचा जन्म झाला. तो दिवस होता 19 फेब्रुवारी 1630 साली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. 1663ला शिवरायांचा जन्म झाला. 1646 साली शिवरायांनी पहिला किल्ला जिंकला, ज्या किल्ल्याचं नाव आहे तोरणा किल्ला. 1657ला धर्मस्वराज्य छत्रपती संभाजीराजांचा जन्म झाला. 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा पुतळा बाहेर काढण्यात आला. विको कमी करा. 1663 साली शाहिस्तेखानाची बोटं कापली. 1670ला तानाजी मालुसरे गेले. 1673ला प्रतापराव गुजर पाटील गेले. आणि 6 जून 1600, तारखा लक्ष देऊन ऐका, 6 जून 1674 साली या भारत देशामध्ये 32 मन सोन्याचं सिंहासन तयार झालं. त्या सिंहासनावरती आपला राजा म्हणून राजा बसला आणि या भूमीला नवीन नाव प्राप्त झालं, स्वराज्य. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराज गेले. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे त्यांच्या गादीवरती बसले. 1689ला संभाजीराजे गेले आणि बहुतांश मराठा साम्राज्याचा पेशवा इकडे आले. 1705 मध्ये इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले. 1720 साली पहिले बाजीराव पेशवे झाले. 1725 साली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर झाल्या. 1760 साली दुसरे बाजीराव पेशवे झाले. 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगाव युद्ध झालं. 1848ला मनकर्णिका तांबे महाकरा पराक्रमी स्त्री जन्मली. तिच्या पराक्रमाने तिला झाशीची राणी हे नाव प्राप्त झालं. 1848 साली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया मोकळा केला. 1857ला इंग्रजांच्या विरोधात पहिला तेलंगणाचा उठाव झाला. 1882 साली वंदे मातरम गीत आलं. 1885 साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. 1891 साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. 1898 साली साने गुरुजीचा जन्म झाला. 1902 साली स्वामी विवेकानंद गेले. 1910 साली शेगावचे गजानन महाराज गेले. 1920 साली लोकमान्य टिळक गेले आणि 1926 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. 1929 साली या भारत देशाची गायन कोकिळा लता दिदीचा जन्म झाला. 1931 साली राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांना फासावरती देण्यात आले. दिनांक 12/12/1940ला बारामतीचा काकाचा जन्म झाला. 1942ला वर्ध्यातून चलो जाचा उठाव झाला आणि अखेर 15 ऑगस्ट 1947ला आपला देश पुन्हा एकदा स्वातंत्र्य झाला. 1947ला देश स्वातंत्र्य झाला. 48ला महात्मा गांधी गेले. 49ला राज्यघटना लिहिण्यात आली. 26 जानेवारी 1950ला अंमलात आली आणि 1952ला भारत देशाची पहिली लोकसभेची निवडणूक झाली आणि या देशाचे पहिले पंतप्रधान झाले इंद्रजित महाराज रसाळ. <laughs> नाही, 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 मी नाही हो. मग कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. दिनांक 1 मे 1960 साली मुंबईत संयुक्त महाराष्ट्र निर्मिती झाली आणि देशाचे पहिले मुख्यमंत्री झाले यशवंतराव, महाराष्ट्राचे मग यशवंतराव चव्हाण. 1962 साली चीन भारत युद्ध झालं. 1965 साली भारत पाकिस्तान युद्ध झालं. पण ऐका, 1965 साली पाकिस्तानचा पूर्णपणे पराभव झाला, कारण या देशाचे पंतप्रधान एक धोतरावाने माळकरी होते, त्यांचं नाव लाल बहादूर शास्त्री. पण असा माणूस भारत देशामध्ये झाला नाही. 1966 साली लाल बहादूर शास्त्री गेले आणि 1966 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि दादासाहेब कोंडके यांनी शिवसेना पक्षाची स्थापना 1966 साली केली. 1969ला भारतातली पहिली महिला पंतप्रधान झाली. काय नाव? इंदिरा गांधी. 1972ला भारत देशामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ पडला आणि दुष्काळातच इंदुरीकर महाराजाचा जन्म झाला. म्हणजे ते 72चे बरं का, तुम्ही दुष्काळाकडे नेऊ नका. 15 ऑगस्ट 1975 साली बॉलिवूडचा सुपरहिट चित्रपट रिलीज झाला, शोले. 1980 साली भारतीय जनता पार्टी बीजेपीची स्थापना झाली. 1983 साली कपिल देवने पहिला वर्ल्ड कप जिंकला. 1989ला राजीव गांधीने 18 वर्षाच्या मुलाला मतदानाचा हक्क दिला. 1991ला राजीव गांधी गेले आणि मी जन्माला आलो. 1992ला बाबरी मस्जिद पाडण्यात आली. 93ला मुंबईला बॉम्बस्फोट झाला. 97ला भारतातली पहिली महिला अंतराळात गेली. काय नाव? कल्पना चावला. 1999 साली शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली. 2001ला धर्मवीर आनंद दिघे गेले. 2004ला लक्ष्मणकांत बेर्डे गेले. 2006ला राज ठाकरे मनसे स्थापना केली. 2007ला परत या देशाची पहिली महिला राष्ट्रपती झाली, प्रतिभाताई पाटील. 26/11/2008 ताज हॉटेल बॉम्बस्फोट झाला. 2012ला दोन नेते गेले. पहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरे विलासराव देशमुख. 2014ला लोकसभेची निवडणूक झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्याच वेळेला केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथ मुंडे साहेब यांचं निधन झालं. 2016ला दुसरी नोटबंदी झाली. पहिली नोटबंदी 1978 साली, दुसरी नोटबंदी 2016 साली. 2017ला अखंड महाराष्ट्र भूमीतून 56 मराठा मोर्चा निघाला, मराठा क्रांती मोर्चा निघाला. 2019ला लोकसभेची निवडणूक झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि आपल्या महाराष्ट्रावरती तिघा जणांचा महाविकास आघाडीचा सरकार आलं. 2020ला करोना आला, त्याच्यामुळे काय झालं? लॉकडाऊन झालं. 2021ला परत करोना आला, परत लॉकडाऊन झालं. जानेवारी 2022 मध्ये अनाथांची माय सिंधुताई सपकाळ गेल्या. 7 फेब्रुवारी 2022ला, लक्ष देऊन ऐका, 7 फेब्रुवारी 2022ला या भारत देशाची गायन कोकिळा लता दिदी गेल्या. जून 2022ला महाविकास आघाडीचा सरकार ढासळलं, कारण महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे 40 आमदार घेऊन पंढरपूरला गेले. <laughs> नाही, नाही, गुवाहाटीला गेले, आहे का नाही? आणि नंतर चालू झालं 2000, डिरिंग केली बरं का बोलण्याची, नाहीतर केस करतात माझ्यावर. 2023ला या देशामध्ये दोन महत्वाच्या घटना घडल्या. 23ला पहिली घटना, दिवस 23 ऑगस्ट 2023चा दिवस उजळला. या भारत देशाने असा पराक्रम केला, या जगातल्या 231 देशापैकी भारताने पहिला झेंडा चंद्रावरती लावला. भारताचं चंद्रयान सफल झालं. म्हणून मी नेहमी सांगत असतो, बाबा हो, आमच्या झेंड्यावर चंद्र नसला म्हणून काय झालं, आमचा झेंडा चंद्रावर आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये दुसरी एक महत्वाची 2023 मध्ये घटना घडली. तो दिवस होता 14 ऑक्टोबर 2023चा. मराठवाड्यातील सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील एका मराठी माणसाने या महाराष्ट्राचा 1.5 कोटी समाज एका जागेवरती आणला. त्यांचं नाव श्री मनोज जरांगे पाटील. नंतर चालू झालं 2024. आणि ऐका, 2024 मध्ये जगाच्या इतिहासाने नोंद घेतली, जगाच्या, ती घटना आपल्या भारत देशामध्ये घडली. तो दिवस होता 22 जानेवारी 2024चा. या देशाचा प्राण आणि अयोध्याचा राम 495 वर्षाच्या नंतर आपल्या मूळ घरी परत आला. आज दिनांक किती? कुठंच म्हणा तुम्हाला, 6 एप्रिल 2024 रोजी मी भगवान पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी माता यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या डोंबिवली क्षेत्रामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कीर्तन करत आहे. हा झाला अखंड 2000 वर्षापूर्वीचा इतिहास.